नवरात्रीच्या उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये योग्य नियम जाणून घ्या. तुम्ही नवरात्रीच्या काळात उपवास करत असाल तर या काळात कोणत्या पदार्थाचे सेवन करावे आणि कोणत्या पदार्थाचे सेवन करू नये हे जाणून घ्या. चला आपण जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करण्याचे योग्य नियम काय आहेत. नवरात्री उपवास नियम. शारदीय नवरात्रीत अनेक महिला आणि पुरुष नऊ दिवस उपवास करतात. बरेच लोक निर्जल उपवास करतात आणि काही लोक असे आहेत जे उपवासात फक्त पाणी पितात. त्याचवेळी आपल्यापैकी बरेच लोक उपवासाच्या वेळी एकदाच फळे खातात. जर तुम्ही एखादे फळ व्रत पाळत असाल तर उपवासात कोणत्या प्रकारच्या गोष्टी खाल्ल्या जातात आणि कोणत्या खाल्ल्या जात नाहीत हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमचे व्रत यशस्वी होईल. चला जाणून घेऊया उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये जय माताजी नक्की लिहा. नवरात्रीच्या उपवासात काय खाऊ शकता? नवरात्रीच्या व्रताचे अनेक नियम आहेत. या काळात खाद्यपदार्थाबाबत अनेक नियम करण्यात आले आहेत. चला जाणून घेऊया नवरात्रीत काय खावे आणि काय नाही. उपवासात कोणते धान्य खाऊ शकता? शिंगाड्याचे पीठ. तुम्ही शिंगाड्याचा शिरा, पुरी, भजी, पराठा यासारखे पदार्थ बनवून खाऊ शकता. तसेच कट्टूचे पीठ याची खिचडी, पराठा, भजी, पुरी आणि शिरा तयार करून खाऊ शकता. तसेच पुढील आहे ते राजगिरा पीठ. याच्या पुरी, शिरा, कढी, पराठा आणि थालीपीठ बनवून खाऊ शकतो. बरेच लोक सांजा आणि लाडूच्या रूपातही याचे सेवन करतात. वरई याचे उत्तपन, इडली, डोसा, पुरी बनवून सेवन करू करता येऊ शकते. मोरधन याचा पुलाव, खिचडी, खीर, इडली, डोसा, उपमा बनवण्यासाठी वापरता येते किंवा साधा वाफवून खाऊ शकता. नवरात्रीच्या उपवासात कोणते मसाले वापरता येतील?
जिरे, काळी मिरे, रॉक मीठ, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, जायफळ, अनारदाना, आले, हिरवी मिरची, लिंबू, पेपरमिंट, कढीपत्ता, आमचूर पावडर, लाल तिखट यासारखे मसाले वापरतात आणि काही लोक वापरत नाहीत. अशावेळी तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. नवरात्रीच्या उपवासात कोणत्या भाज्या खाव्यात? बटाटे, भोपळा, रताळे, अरबी, सुरण, केळी, पपई, टॅमॅटो, काकडी, पालक, गाजर इत्यादींचा वापर केला जाऊ शकतो. इतर पदार्थ देखील खाता येऊ शकतात. ते कोणते पदार्थ आहेत ते नक्कीच जाणून घ्या. साबुदाणा, मखाणे, सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स, सर्व प्रकारची फळे, दुधाचे पदार्थ, चिंच, कोकम, नारळाचे दूध, नारळाचे फळ इत्यादी. नवरात्रीच्या उपवासात काय खाऊ नये? कांदा आणि लसूण काटेकोरपणे टाळावा. डाळ आणि बीन्स अजिबात खाल्ले जात नाहीत. उपवासात सामान्य मीठ वापरले जात नाही. हळद, हिंग, मोहरी, मेथीदाणे, गरम मसाला, धनेपूड असे मसाले वापरले जात नाहीत. अल्कोहोल, मांसाहार, अंडी आणि धूम्रपान वर्ज्य करण्याचा सल्ला दिला जातो. उपवासाच्या वेळी कॉफीचे सेवन केले जात नाही. तुम्ही घरी बनवलेले आईस्क्रीम खाऊ शकता, पण बाजारातील आईस्क्रीम खाऊ नका. Corn, cornstarch, cornflour, oats, flax seeds, chia बियाचे सेवन करू नका. बियाण्यापासून बनवलेले कोणतेही तेल वापरू नका, जसे की सूर्यफूल तेल. नवरात्रीमध्ये हे पीठ वापरू नका, जसे तांदळाचे पीठ, गव्हाचे पीठ, मैदा, रवा किंवा बेसन इत्यादी. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.